नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा हा मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय. बघा, महाराष्ट्र राज्यातील पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. जर आपण देखील पीक कर्ज घेतलेले असेल तर तुमच्यासाठी ही बातमी व ही अपडेट अतिशय महत्त्वाची आहे. राज्यातील ज्या शेतकऱ्यांनी एक पॉईंट सहा लाख रुपयाचे पीक कर्ज घेतले असेल तर त्यांच्या पीक कर्जावरील व्याजाची रक्कम माफ करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. जर तुम्ही देखील एक लाख साठ हजार रुपयाच्या वरील पीक कर्ज घेतले असेल तर त्या कर्जावरील व्याज माफ होणार आहे. पीक कर्जाच्या व्याजाच्या माफीबद्दल राज्य शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. बघा, या ठिकाणी कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. राज्य शासनाच्या या धडाकेबाज निर्णयामुळे पीक कर्जावरील व्याज माफ केल्यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थिती सुधारेल व आर्थिक भार कमी होऊन त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. जे शेतकरी त्यांच्या कृषी कर्ज भागवण्यासाठी पीक कर्ज घेतात व काही कारणामुळे पीक कर्जाची परतफेड करू शकत नाहीत, अशा शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक एक बातमी आहे. एक लाख साठ हजार रुपयाच्या वरील पीक कर्जावरील मुद्रांक शुल्क माफ करून गरजू शेतकऱ्यांच्या न शेतकऱ्यांचा या ठिकाणी नक्की फायदा होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना पीक कर्ज जर घ्यायचे असेल तर अगदी पाच मिनिटांमध्ये पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. एस बी आय किंवा आर बी आय बँक यापैकी कोणत्याही बँकेचे किंवा आपण इतर कोणत्याही खाजगी बँकेचे कर्ज घेतला असाल तर आपल्याला अगदी पाच मिनिटांमध्ये कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. अशी तरतूद राज्य शासनाने लागू केली आहे. बघा, सरकारने घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय या शेतकऱ्यांनी एप्रिल दोन हजार चोवीस रोजी किंवा त्यानंतर घेतलेली नवीन पीक कर्ज असेल त्यांनाही कर्जमाफी लागू करण्यात येणार आहे. या घेतलेल्या निर्णयामुळे कृषी उत्पादकात चालना मिळणार अशी अपेक्षा वर्तवण्यात आली आहे. पीक कर्जावरील व्याज माफ कर माफ केल्यानंतर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक आनंदाचे लाट निर्माण झाली आहे. मागील कर्ज भरून आपण पुढील कर्ज परत एकदा उचलू शकतो. एखाद्या वेळेस पुढील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पीक कर्जाची माफी देखील होऊ शकते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा हा जो मोठा निर्णय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.